चला सर्वांना गुड इव्हनिंग. आता बघा इथे संध्याकाळची वेळ आहे आणि पाठी तुम्ही बघा गोल्डन रूमचे ते काच सर्व उघडले तर कसं दिसतं बघा. हे सर्व काय क्लिनिंग प्रोसेस चालू आहे. आपल्याला उद्या सॅटर्डे आहे आणि सॅटर्डेमध्ये आपल्याला जास्त माणसं राहायला येणार आहे. I guess ही सर्वात मोठी बुकिंग असावी. ट्वेंटी फाईव्ह पर्सन आहे आणि त्यांचे पंचवीस थाल्यासुद्धा आहे जेवणाचे. जेवणाचं पहिलं नंतर बघूया, पहिले त्यांचं स्टेचं बघूया सर्व व्यवस्थित कसं करायचं ते. तर दोन्ही साईडचे विंडोज तिथे पूर्ण जातात बघा. तर आपलं रूम काही असं, आणि त्यासोबतच तुम्हाला दाखवतो इथे ही लाईट लावूया म्हणजे तुम्हाला व्यवस्थित दिसेल. इथे बघा आम्ही पूर्ण बेड पुढे करून सुद्धा ही फट पण आम्ही व्यवस्थित पुसून बिसून घेणार आहे बघा. म्हणजे हे सर्व क्लिनिंग करतो आणि ह्याच्यासाठी मी लागतो म्हणून मी आज वरती आलो आहे. तर आज त्यांना ह्या रूममध्ये किती बेड्स लागतात ते आज आम्ही तुम्हाला दाखवू. म्हणजे आम्हाला सुद्धा आयडिया आला आणि तुम्हाला पण आयडिया आला की या गोल्डन रूममध्ये मॅक्झिमम किती राहू शकते. चारही रूम घेतलेले आहेत त्यांनी, टोटल ट्वेंटी फाय पर्सन आहेत. आणि पावसाचं वातावरण बघा किती छान वाटतं इकडे. हे तुम्हाला असं मेसअपच दिसेल सर्व. आता त्यांचं जेवणसुद्धा झालं, सर्व आता चेकआउट झालेत. हे पण सर्व व्यवस्थित ठेवणार. आणि जर तुम्हाला एक्सरसाइज करायची असेल तर डंबल्स, कॅटल बिटल सर्व आपल्या इथे आहे. आणि झुला पण आता आपला एकदम व्यवस्थित झालेला आहे आता. आणि पावसाचं जरा आरामात चाला कारण सर्वीकडे बघा पाणी पाणी येतो. सिल्वर रूममध्ये व्यवस्थित सर्व बेड्स लावलेत. इथे लावायचे आहेत हे बेड्स. हे बघा इथे एक दोन तीन आणि इथे असे दोन लावलेत बघा, चार पाच. म्हणजे जायला रस्ता आहे आणि तो दरवाजा सुद्धा उघडतो. अशी सर्व अरेंजमेंट करतोय. ट्वेंटी फाय पर्सेंटला डिवाइड फोर रूम्सने गेलं तर सिक्स फोर जर ट्वेंटी फोर, एका रूममध्ये सहा सहा राहिले पाहिजे आणि एका कोणत्या तरी रूममध्ये सातवा माणूस. तर I guess तो गोल्डन रूममध्ये असेल. इथे बघा महिन्यानी एकदा असे प्रॉपर बेड पूर्ण क्लीन केले जातात बघा. एक दोन तीन चार पाच सहा तर बसलेत. तिकडचा टेबल बघा, हा जो टेबल आहे तिकडचा तो काढला आम्ही. आता हा बेड आम्ही सरकवतो म्हणजे इथे लाईनीतून बघूया अजून एक बेड बसतो का. इथे थोडा गॅप आहे आणि इथे थोडा गॅप आहे, तर लाईनीतून सात बेड बसतात का बघूया आपण.
सातवा बसतो का? बसेल बसेल.
हे पहिल्यांदा आपण असं करतो ना एवढं मोठं.
करतो हो. सात.
ट्वेंटी फाय पर्सेंट पहिल्यांदाच येतात आपल्याकडे.
मागे पण असे एकदा गेल्या वर्षी आलेले, पण त्यांना आपण खाली ट्विन रूम मध्ये गाद्या टाकून दिलेल्या.
हो, पण आता सोयीस्कर करूया जर मोठं असेल तर.
हा.
ठीक आहे, रेडी? थ्री, तुमच्याकडे सरकतोय मी, बरोबर ना? To one. हा शबाश. आंबे आहे, आंब
बिया बाहेर आहे चेपटायची. इथे हात लाव आता, इथे हात लाव.
मी नाहीच काय केलं.
आंब्याची ताकद मे महिन्यातली आहे, अजून हातात आहे.
काय नाही, ओमकारनेच हे केलं आहे.
हो, मी काहीच नाही केलंय.
मग लाव ना जोर, दादाक मदत कर.
थ्री टू वन. शबाश.
जरा
हा बसतोय बसतोय.
असं बसतोय बसतोय.
मला टेन्शन होतं की एवढी मेहनत करून ढकलल्यावर बेड नाही बसला तर प्रॉब्लेम आहे.
नाही नाही बसणार.
झाडू घे.
हा हे बघा, झाडू बिडू क्लिअर करा जरा हे. चला व्यवस्थित सर्व झाडू करून घेतलेलं आहे. तर हा एक फायनल बेड, वरती हा लास्ट बेड आहे ना.
हो.
आता ह्याला पूर्ण प्रॉपरली बघा, हां हे सर्व जे डाग असतात ना, हे हे सर्व पुसायला लागेल बघा.
पुसायचं आहे. हा बघ, हा पडदा आहे.
आज आमची कालू गुड्डे बिस्किट खाणार ना कालू, तू कुठे सुक्यात घे, धर. बुबू कुठे आहे आमची बुबू? चला आता आपण कशासाठी चाललो?
आता उद्या आपले चेक इन आहे ना ट्वेंटी फोर मेंबर्स, त्यांच्यासाठी एक्स्ट्रा नाही.
सॅम्पल म्हणून वाटी घेतलीस का? चला काल पण मी सामान आणण्यामध्ये ना संपूर्ण भिजलो होतो. आणि उद्याची तुम्हाला ऑर्डरसुद्धा दाखवतो. ती गाडी बघा एकदम लाल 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 झाली, धुतली जाते ना. चला आज इकडे नवीन recipe आहे काही,
recipe नाही आहे.
मग
मी असेच आता ओवा असं साधा खात नाही ना कोण, तर त्याच्यामध्ये मी काय केले, शेंगदाणे काजू घेतले, साबू तांदूळ घेतले आहे, हे ओवा आणि तीळ आहे, हा सर्व ओवाच आहे, थोडेसे तीळ घेतले आणि हे भाजलेला खोबरं आहे सुका.
हम्म. ह्याचं
हे आता मिक्सरला लावणार आणि त्याची बारीक पावडर करून त्याच्यात थोडी पिठी साखर टाकायची आणि तुपामध्ये लाडू बांधायचे. लाडू बांधून तुम्हाला दाखवेन.
येस चालेल.
हम्म.
काजल काय शोधते तिकडे?
ती खसखस शोधते, खसखस.
खसखस खसखस. आता इकडे बघा आम्ही काय आणलेलं आहे, तुम्हाला सर्वांना दाखवतो.
काय आणलंय तुम्ही एवढा?
आता उद्या आपल्याकडे उद्या आपल्याकडे
बापरे, जोड आहे. काय आहे?
जवळ आहे.
पंचवीस माणसं येणार आहे, पंचवीस जेवायला,
पंचवीस माणसं, मग सत्तावीस ना,
सत्तावीस ना.
पंचवीस पंचवीस हो.
पंचवीस. हा, मग हे काय आणलंय ग्लास?
तर हां त्यांचं जेवणाची ऑर्डर आहे.
हा
पहिली मी ते लिहितो आणि मग मग माहिती पडेल की हे खाली भा एवढे सर्व भांडे मी का विकत आणले.
हा, बरोबर.
दाखवायच्या अगोदरच सांगतो, ही भांडी मला, ही पिशवी, दोन पिशव्या आहेत त्या.
हा, ह्या दोन पिशव्या आहेत ह्या.
हां काजल, बिल किती झाला भांडीचा?
या ह्या बा, हे पण आहे, हे बघ.
पाच हजार चारशे पुढे thirty nine rupees, five thousand four hundred and thirty nine rupees.
म्हणजे साडेपाच हज हां म्हणजे एक इस गाडी भाडा पकडून दहा रुपये रिक्षाला, पन्नास रुपये रिक्षाला गेले समजा, साडेपाच हजाराची भांडी आहेत आपल्याकडे ऑलरेडी एवढे सर्व असून.
हा हा हा,
हे बघा, हे सर्व भाज्यांचे, सर्व आमरसचे, भाताचे सर्व एवढे असून, ताटं एवढे असून, हे बघा इकडे सुद्धा एवढे सर्व ताटं आहेत.
होय होय होय.
त्यासोबतच कुठे आहे ती, तिथे पण स्टॉक आहे.
हे बघ, हे बघ इकडे.
तरी सुद्धा आम्ही हे आणलं का, तर आम्हाला माहिती आहे लास्ट टाइम जेव्हा पंधरा सोळा अठरा ऑर्डर होते, अठरा थाल्यांची,
होय
होय.
अशी वेळ आलेली की ती घासायला लागली परत,
होय, आणि परत वाढायला लागली.
परत वाढायला लागली.
आणि वेळ पण नव्हता एवढा भात घासायला, कारण की ऑर्डर ते द्यायचे होते.
हा, आणि तेवढा वेळ नसतो त्यावेळेला. आता तुम्ही विचार करा, एका टायमाला ट्वेंटी फोर थाल्यांची ऑर्डर आहे ना, तर आता दोन बॅचमध्ये आणि कंटिन्यू गेले तर ताटं बिटं राहत नाही.
होय. राहत नाही. होय.
ओके, तर दाखव.
मग सारखं घासून साफ करून परत वाढायचं ते चांगलं नाही वाटत.
बरोबर हो, आणि त्याच्यात वेळ जातो, वेळ.
हा, वेळ जातो त्याच्यात.
चला आता काय काय आणलं दाखवूया.
हा, पहिले हे दाखव मी काय ठेवलंय गॅसवर.
चला, काय ठेवलं हे?
हे बघ.
येस, आज काय बुकिंग आहे का?
आज बुकिंग नाही आहे, हे बघ.
मग हे कोणासाठी बुकिंग नाही तर?
हे घरच्या पाहुण्यासाठी, हे तुझ्यासाठी.
येस येस, मी माझ्यासाठी हे आणलंय आणि अजून शिंपले आणले ते छोटेवाले पण तसरे.
माराई माराईमुळे. हा ते ते- हा ते आहेत, धुवायचे आहेत ते.
म्हणजे माझ्यासाठी मला हे नाही, शेल फिशेस मला भरपूर आवडतात असे, काळवी पण मला भरपूर आवडतात.
हा, आवडतात होय. हा.
आज दुपारीच काळवी बनवली होती, ती मी खाल्ली पूर्ण.
हा.
त्यानंतर परत आता हे आणलं मी, म्हणजे मला एवढं ते शेल फिशेस आवडतात.
होय. आवडतात.
चला इकडे बघा, मसाला भरा भरायचा कार्यक्रम आताच करून घ्या उद्या.
नाही, ते शोधते ना, त्याच्यात ते गावले.
त्यावरून त्या हे बघा इकडे दाखवतो, हे हे तसरे मुळे आहेत बघा, तसरे मुळे हे पण बनवायचे आहेत मला, दोन्ही पाहिजे.
हम्म. दोन्ही बनवते.
चला आता आपण हो
सुकेच पाहिजेत ना तुला? ते बनवताना पण दाखव.
चला आता बाहेर जाऊया, दाखवूया काय काय आणले.
छत्री पण आणली.
येस, पावसाचे दिवस सुरू झालेत. एक असते दोनशे अडीचशे वाली छत्री आणि एक असते चारशे पाचशे वाली छत्री. तर ही एकदम मजबूत वाली छत्री आणि रंगबिरंगी नाही आणली, फक्त ब्लॅक कलर आणि असे कलर आणले, म्हणजे कसं मला पण वापरता येतात.
हा.
नाही तर असं होतात.
आता छत्रीवरून आठवण झाली.
ठीक आहे.
अ, एकदा एकदा पूजानी चांगली भारीवाली छत्री आणली होती, मोठी छत्री आणली होती.
हां हां
आणि तिने पहिल्यांदाच काजलला दिली मुंबईला.
हां हां,
बाहेर गेलात तुम्ही फिरायला, तेव्हा काजलला दिली आणि येताना तिने छत्रीच नाही आणली.
हो,
अरे वा.
हा, तिने मम्मीला दिलेली, पूजाने मम्मीला दिली, आईला.
मम्मीला दिलेली त्यांनी छत्री.
आणि हा मग तुम्ही हा
आणि आमच्याकडे छत्री नव्हती ना, आम्ही मम्मीची छत्री नेली, पण मी रिक्षात पाठीमागे विसरली.
हा, असं कोणी विसरू नका, छत्री आता हातातच ठेवा.
तुम्हाला माहिती आहे, लहानपणी एक पोयम होती, त्यामध्ये तीन गोष्टींचा उल्लेख केला होता. एक असते छत्री, दुसरा असतो रुमाल आणि चष्मा. हे जर गोष्टी माणसं हरवतातच कुठे पण, बरोबर.
हरवतातच हरवतातच.
रुमाल पण कुठे कुठे हरवतात, हे चष्मा पण हरवतात आणि हे म्हणजे
होय.
रुमाल तर खूप कॉमन आहे.
एक बार वो खो गई तो वो दुसरे की हो गई, असं काहीतरी लिहिलंय तिकडे.
होय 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 होय.
एक तो क्या बोला है, एक बार वो खो गई तो वो दुसरे की हो गई.
हा, अशी म्हण आहे. मस्त आहे. तीन माणसं राहतील.
मज मजबूत आहे ना. असे दोन आणले आहेत, एक आता एक भिजली माझ्याकडनं आणि ही एक, दोन आणलेत मी.
मजबूत आहे. हा. हा. हा, छान आहे, कलर मस्त आहे.
येस, चला तुम्हाला रेट सांगत नाही, होलसेल रेट सांगतो मी त्याचा, है ना. सांगू होलसेल रेट?
हम्म, सांग.
साडेचारशेची आहे, तीनशे तीसला पडली, पण तुम्हाला देणार नाही कोण.
हा. हा. <laughs>
ठीक आहे, ती साडेचारशे पाचशे लिहिली, त्याच्या चारशे साडेचारशे ना,
हा, चारशे दिले.
हा.
चारशे लिहिली आहे, पण तीनशे तीसला मला पडली.
हा.
कारण हे भांडी ज्यांच्याकडनं घेतली ना त्यांचा तो शॉप होता. भांडी साडेपाच हजाराची घेतली तर ते लोक होलसेलमध्ये तर मला छत्री देतीलच ना.
हो.
इथे बघा, हे सॅम्पलसाठी नेलं होतं.
नाही, कापड छान आहे.
हे बघा, सॅम्पलसाठी नेलं होतं. हे काय माहिती आहे काय, एक वाटी मधली उचल, कोणती पण एक एक भांडं उचल.
हा हा. हा.
हे आहे आमरस आणि भजीसाठी, ही आहे भाजीसाठी,
हम्म. भाजीसाठी, डाळसाठी,
हे जी मधी आहे ही भातासाठी आणि चिकनच्या ग्रेव्हीसाठी, आणि हे आहे घावणे चटणीसाठी
भात आणि चिकन ग्रेव्ही.
होय.
किंवा स्टार्टरसाठी.
हा.
तर हे सर्व दे इकडे माझ्याकडे. तर हे सर्व आम्ही सॅम्पल म्हणून घेऊ
म्हणजे ती शॅम्पल दाखवायला नेले होते.
सॅम्पल म्हणून नेलेले.
सॅम्पल म्हणून घेऊन गेलो. तर किती सॅम्पल नेलं? तर एक, दोन, तीन आणि चार सॅम्पल.
मग चार.
ओके, चला बघा, बुकिंग उद्या आहे म्हणून आज जाऊन आम्ही प्रिपरेशन केली. हे ह्याच्या आमच्या भांडीमध्ये सेटल झालं असतं, पण ती गडबड झाली असती.
होय. बरोबर.
अरे अरे हे कमी पडलं, हे कमी, ह्याच्यात नाही तर त्याच्यात द्यावं लागतं, त्याच्यात नाही तर ह्याच्यात द्यावं लागतं. एवढा आमच्याकडे वेळ नसतं त्यावेळी, बरोबर आहे.
हम्म.
तर सुरुवातीला तुम्हाला दाखवतो, हा आम्ही कप, हे बघा, आयफिल टावर आणलेला आहे एक. काय आहे ते तुम्हाला दाखवतो, सेमच आयटम आहे. एक
हम्म.
हे काजलला दिलं, दोन, आणि माझ्या हातात ते छोटंसं आयफिल टावर दिसेल तुम्हाला. तर हे काय आहे तुम्हाला दाखवते. ही हे बघा, हे ग्लासेस आहे आणि किती आहेत माहिती आहे का? दोन डझन आहेत, ट्वेंटी फोर ग्लासेस आहेत टोटल मम्मीच्या, माझ्या आणि काजलच्या हातात. <coughs> आणि जर तुम्ही ग्लासची क्वालिटी बघितलात, आतमध्ये बघा, स्टील तुम्हाला लगेच हातात घेतल्यावर समजेल की हेवी क्वालिटीचा आणि छान आहे, एकदम मस्त आहे. तो बोलला ही नंबर वन क्वालिटी आहे ना चांगली.
हम्म, हो.
तर ग्लासेस आम्ही घेतलेले. काय कितीला पडलं ना, <clears throat> एक हलकी होती, एकाला धार होती आणि ह्याला धार नाही, ह्याला स्मूथ आहे बघा.
त्याच्यात दोन क्वालिटी होती. अ, एकाला धार खूप होत. हा, स्मूथ आहे.
तेच आम्ही वरती बघितलं की स्मूथ पाहिजे. <clears throat> तर असे सर्वात आधी बघा आम्ही इथे घेतलेले ग्लासेस, ग्लासेस ठेवा. त्यानंतर मग आम्ही ज्या त्या छोट्या वाट्या आहेत ना, जे तुम्हाला दाखवल्या त्या,
आमरसच्या
हे बघा, या छोट्या वाट्या घेतलेल्या आहेत आम्ही दोन तीन डझन.
तीन डझन. तीन डझन.
हे बघा, इथे सर्व काढून ठेवतो. हे बघा, हे दोन तीन हे आपण ह्याच्यात आमरस देतो किंवा भजी देतो, बरोबर, या दोन गोष्टी देतो ना. ते ऑलरेडी आतमध्ये आहेत.
आणि चिकन फ्राय देतो.
चिकन फ्राय देतो, ऑलरेडी आतमध्ये आहेत, तरी आम्ही आणलेले आहेत.
उद्या सगळं लागणार आहे.
ठीक आहे, कोणाकोणाला अशी मिस कॉल द्यायची सवय आहे सांगा.
<laughs>
त्यानंतर मग ह्या भाज्यांच्या वाट्या बघा, हे बघा,
हा. साबण पण आला त्याच्यात.
भाज्यांना नंतर नेणार.
साबण असेच आणलेत एक्स्ट्रा, कमी होते ना आपल्याकडे गेस्टसाठी.
हा.
तर हे बघा, हे सर्व वाट्या तीन डझन आहेत, तीन डझन हे लागतात ना भाज्यांच्या वाट्या बिट्या असे.
हम्म. होय.
ते सोबतच मग हे आपले ग्लासेस अजून राहिलेले ते. ओके, आता काय ह्याच्यात, हां आता हे हे आपले भाताचे प्लेट्स आहेत ना, भात किंवा
भाताचे
हा.
चिकन फ्रायसाठी,
हा.
चिकन ग्रेव्हीसाठी, भातसाठी, मटन ग्रेव्हीसाठी.
हे सुद्धा चिकन ग्रेव्हीसाठी ते ते पण ते पण किती आणलेत बघा, एक दोन तीन, हे बघा
दोन डझन.
दोन डझन.
दोन तीन डझन असे सर्व आणलेत मिक्समध्ये सर्व.
हम्म.
हा बघ तीन डझन आहे बघ, म्हणजे कमी नाही पडायला पाहिजे काय.
हा. होय.
सोबतच मग हे चमचे बघा किती आणले डाळी बिळीसाठी लागतात ना,
हम्म.
भाजी.
होय.
भाजी बिजी भाजी बिजीसाठी असे डाळी चमचे लागतात ना हे, ते हे सहा चमचे आणलेले आहेत.
होय होय लागतात. होय.
आ
भाजीचे आणि चमचे असतात, पण वाढताना प्रॉब्लेम होतो की तो भाजीचा कुठे गेला आणि आमटीचा कुठे गेला.
हो बरोबर तेच होतं.
आणि असं व्हेज नॉन व्हेज मिक्स नाही करत ना आम्ही.
आणि
हा.
व्हेजचा वेगळं, चिकनचं वेगळं.
हे हे छोट्या वाट्या, हे बघ, हे तेलसाठी तेल काढतो ना आपण ते.
हम्म. हम्म.
आणि काय ह्याच्यात बाकी काय नाही, हे सर्व संतूर साबण आहे आणि त्याच्यात तेलचं दोन आणलेत आम्ही असे
संतूर साबण आहे.
साबण आहे सर्व ती.
हा.
ते अशीच बारा होती त्याच्याकडे तर आणली मी, गेस्टला द्यायला लागते ना.
हा.
काय माहिती आहे का, हे टोपांवर ठेवायला झाकणी लागतात ना, तर हे झाकण, हे बघ, हे पण झाकणं सर्व <clears throat> छोटी मोठी झाकणं,
झाकणी. होय. हा. होय. झाकणी ते लागतातच.
हां म्हणून जास्त आणले यावेळी झाकणी, बरोबर ना झाकण.
होय. हो.
आणि आता हे तेच घावणे चटणीसाठी
घावण्याचे स्टार्टरसाठी.
हा.
स्टार्टरसाठी जे सॅम्पल प्लेट प्लेट दाखवले होते ते एक, आणि हे देवाच्यासाठी ते लावायला
हा प्लेटी. अगरबत्ती लावायला.
अगरबत्ती.
अगरबत्तीचा स्टँड,
हे पन्नास रुपये आणि ऑनलाईन मी बघितलं ना नाईन्टी एट
हा पन्नास,
हा.
रुपीज दाखवत होते.
हे पन्नास रुपयाला पडलं, दाखव ते खा खोलून दाखव,
हा स्टीलचं आहे.
हा.
चांगली स्टील आहे, पन्नास रुपयाला पडलं आहे बघा ऑनलाईन, हे दुकानातून.
हा.
दुकानातून.
हम्म.
ऑनलाईनमध्ये त्यांना पण मार्जिन हवी ना थोडीशी.
तर
आणि सोबत हे पिशवी पकड. येस, तर अशी सर्व शॉपिंग झालेली आहे बघा, एवढे सर्व
हम्म.
एवढे सर्व भांडी आम्ही घेऊन आलेलो आहे.
एवढ्या भांड्याची किंमत किती सत्य आहे.
पाच हजार.
येस, आता हे जर
त्यांनी आमच्याकडनं पाच हजार चारशे घेतले राऊंड फिगर. थर्टी नाईन रुपीजच कमी केले. म्हणजे ऑलरेडी त्यांनी
हम्म.
म्हणजे पाच हजार चारशे रुपयाचं हे सर्व माल मटेरियल आहे,
कमी केले. हा डिस्काउंट मारून पाच हजार चारशे थर्टी नाईन रुपीज.
पाच हजार चारशे पकडा तुम्ही, ठीक आहे, मी पाच हजार चारशेच दिले,
त्यांनी पण अ, कुठेतरी दान पुण्य केलं असेल म्हणून आम्हाला मुंबईतून इथे येऊन बिझनेस करायला लागला, म्हणून या भांडीवाल्याचा पण धंदा झाला आणि धंदा होतो आहे.
बरोबर. आणि गेल्या वर्षी पण एवढ्याच क्वांटिटी का ह्याच्यापेक्षा जास्त क्वांटिटी घेतली होती.
जास्ती.
ही जी क्वांटिटी आम्ही घेतली आहे त्याच्याकडनं हे थर्ड थर्ड टाईम आम्ही घेतोय,
हो.
होय.
थर्ड टू फोर्थ टाईम एवढीच क्वांटिटी, म्हणजे त्यांच्याकडनंच कमीत कमी वीस हजाराची भांडी गेली असती.
भांडी गेली तेवढा दुकानवाल्याचा फायदा झाला की नाही.
हो, एका होमस्टेमधून बघा.
हा.
आता हे आत्ता मला माझ्या हिशोबाने ना ह्याच्या पुढे भांडी नाही लागणार.
नाही
नाही लागणार.
म्हणजे आमची आता तुम्हाला सांगू, जर तुम्ही मला फोन केलात ना की आम्ही चाळीस माणसं आहेत, आम्ही राहायला येतो, तर मी नाही बोलणार, कारण ते आमच्याकडनं होणारच नाही.
लागणार, भरपूर झाली आता. हा. हा.
चाळीस लोकांची पहिली गोष्ट तर कॅपॅसिटीच नाही राहायची.
कॅपॅसिटीच नाही आहे. मॅक्झिमम हे पंचवीस माणसं आहेत ना, हीच आमची कॅपॅसिटी आहे.
पंचवीस पर्यंत बास.
ट्वेंटी फाईव्ह जेवणाची पण आणि राहण्याची पण, त्याच्यावरती नाही सोय होऊ शकत आमच्याकडे.
तरी आज गोल्डनला आपण सात बेड लावलेत.
होय.
<clears throat> सर्व अरेंजमेंट केली लाईनीतून अशी व्यवस्थित.
आताचे नवीन ताटं आणि हे सर्व नवीन भांडी आहेत ना, सर्व बाहेरचं आम्ही क्लीन करून घेतोय माणसं यायच्या अगोदर, म्हणजे सर्व त्यांना क्लीन दिसेल. हे ए टू झेड सर्व क्लीन होते बघा. हे सर्व कॉर्नर बिर्नर सर्व आम्ही व्यवस्थित क्लीन करून घेतो. इव्हन ह्याच्या पाटी बिटी पण सर्व क्लीन करून घेतलं आहे बघा सर्व टोटल पाटून बिटून. मग हे सर्व कुंड्या तिथे लावले जातील आणि प्रॉपरली सर्व क्लीन करून घेतलं जाईल.
बोल चालू आहे का?
हे बघा पावसाचे तुम्हाला पेट ॲनिमल दाखवतो बघा. बेडूक दिसला ह्याच्यात, बेडूक आहे कॉर्नरला आहे बघा, कॉर्नरला. हा बघा, हा वरती येतोय बघा, आला बघा वरती. चल बाहेर, चला चला बाहेर. पाणी असं हम्म, घ्या पूर्ण साबणाच्या पाण्याने घ्या तिकडून प्रॉपर.
ए, आज आंघोळ कोणी घातली तुला? तिने आंघोळ घातली, सोडला नाही तुला? आपले साबण नाही लावला ना? साबण.
वहिनी पाईप ह्या कोपऱ्यातून वरती घ्या. चला आता ही अरेंजमेंट बघा मी कशी केली आहे. असे टेबल लावलेत आणि असे टेबल लावलेत का तर लाईनीतून असे आऊट जात होते आणि पत्र्याच्या बाहेर म्हणजे तिथेपर्यंत जात होते, ते चांगलं वाटत नव्हतं. म्हणून इथे एक दोन तीन चार पाच सहा सात आठ सिक्स्टीन माणसं ॲट अ टाईम बसतील इकडे बघा. आणि तिथे पण अजून दोन टेबल लावले की तिथे अजून व्यवस्थित बसतील. तर अशी अरेंजमेंट केली आहे बघा सर्व जेवणाची. चला बिसलरी सोडा आणि मोठे बॉटल्स पण आहेत बघा. बिसलरीची ऑर्डर पन्नास कॅरेटची, अशी एक तशी पन्नास. चला मी पण बघ फ्रेश झालो, सर्व काम आटपलं, रूम्स रेडी आहेत. गोल्डनमध्ये सात माणसं आणि बाकी तीनमध्ये सहा सहा सहा, सिक्स फोर जा twenty four plus one twenty five proper व्यवस्थित सर्वांना बेड लावून दिलेले आहेत. आता वाजले साडेसात. इथे बघा अजून आपल्या रूमचे चेक इन झालेले नाहीत, ते आता येतील साडेसात आज आठ वाजता, मग रूममध्ये जातील, फ्रेश होतील आणि जेवतील. ट्वेंटी फाय माणसांचे ट्वेंटी फाईव्ह थालीज आहेत. आतमध्ये स्टाफ बघा किती आहेत, काजलला धरून फाईव्ह जण आहेत, पाच लेडीज आहेत आतमध्ये बघा.
काय म्हणता माझं नाव काजलला काय?
त्यासोबतच त्यासोबतच तुम्हाला ऑर्डर दाखवतो. फिश थाली बारा, मटन चिकन थाली आठ, व्हेज थाली पाच, बारा आठ वीस पाच पंचवीस. ह्यामध्ये भात नको आहे. चला इथे बघा माउथ फ्रेशनर पण मी चार व्यवस्थित ठेवलेले आहेत बघा, सर्व रेडी करून, म्हणजे प्रत्येक गोष्टीला लेट होणार नाही. चला आपले गेस्ट आलेत आणि सुरुवातीला पाच व्हेज थाली वाढायला घेतलेलं आहे. पाच व्हेज थालीची ऑर्डर आहे, ज्यामध्ये पनीरची भाजी, टोमॅटोची चटणी, ह्याच्यात त्यांना भात नको आहे.
टाक टाक.
या दोन दोन भज्या ठेवा, तशा ते थाल्या जाऊ द्या बाहेर. जे जे भज्या, हां ही थाली जाऊ दे बाहेर आणि ही थाली, या तीन थाल्या बाहेर जाऊ दे पहिले. हे दोन घेऊन जावा, ही घेऊन जावा.
Thank you. आम्ही तुमचे सबस्क्रायबर आहोत.
हां, तुम्ही कुठून आलात?
आम्ही मुंबई मुंबई, बोरिवली, माहीम.
आणि सर्व सबस्क्रायबर आहेत का?
हो.
तुम्ही टोटल किती माणसाची बुकिंग केला ती?
Twenty five.
Twenty five. हां, तर मग बाहेर पण एक फोटो काढूया तुमचा सर्वांचा. तुम्ही काय काय घेतलं जेवणामध्ये?
आम्ही व्हेज थाली घेतली होती.
हां,
पापलेट सुरमई थाली, फिश मध्ये पापलेट सुरमई आणि कोळंबी चिंबोरी थाली, चिकन मटन.
चिकन मटन खेकडा सर्व जे ट्वेंटी फाईव्ह थालीचे ते तुमच्याच ऑर्डर होत्या ना, ते आम्ही सर्व दाखवलं.
येस.
तुम्हाला आवडलं जेवण?
खूप छान होतं, टेस्ट छान होती खूप.
आणि नाश्त्यामध्ये काय खाल्ला तुम्ही आता?
घावणे चटणी घेतली होती, आमरस पुरी होती,
ऑमलेट ब्रेड भुर्जी पाव होतो.
भुर्जी पाव, भुर्जी ब्रेड होतं. सर्वच खूप टेस्टी होतं.
ओके चालेल. आता तुमचे एक ग्रुप फोटो घेऊया बाहेर आपण.